मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी एक समोर आलेली आहे आणि ती महत्त्वाची बातमी अशी आहे की गेल्या आठवड्यात शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित कर्मचारी महासंघाने माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये त्यांनी मुख्यतः त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडलेले आहेत. आणि ही भेट त्यांनी जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी मुख्यतः कोणकोणत्या म्हणजे त्यांचे जे प्रश्न आहेत त्या विषयावर चर्चा केली. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आहे जुनी पेन्शन योजना आणि दुसरा महत्व महत्त्वाचा मुद्दा जो येतो आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते म्हणजे निवृत्तीचं वय. राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासनं अं, निवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये निवृत्तीचं वय साठ वर्षे आहे आणि आपल्या भारतामध्ये पंचवीस राज्यामध्ये सुद्धा निवृत्तीचं जे काही वय आहे म्हणजे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय हे साठ वर्ष करण्यात आलेलं आहे. भारतामध्ये पंचवीस राज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यात आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांचं जे काही निवृत्तीचं वय आहे ते साठ वर्ष करण्यात यावं आणि ही चर्चा त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांच्यासोबत केलेली आहे आणि शिंदे साहेब सुद्धा याच्यावर सकारात्मक आहेत. त्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की आम्ही लवकरच याविषयी सकारात्मक निर्णय घेऊ. कारण ही जी भेट घेतलेली आहे त्यांनी ही मागच्या आठवड्यामध्ये शुक्रवारीच घेतलेली आहे. आणि जे काही समजा आपल्या याच्यामधले हे आहेत कर्मचारी आहेत ते त्या कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची गोष्ट असेल. जर हे निवृत्तीचं वय वाढलं तर कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ती आनंदाची गोष्ट आहे. कारण काय तर त्यांचं सध्या निवृत्तीचं जे वय आहे ते अठ्ठावन्न वर्ष आहे आणि अठ्ठावन्न वरून ते जर साठ वर्ष झालं तर त्यांना दोन वर्षाची अधिकची सेवा मिळणार आहे आणि ही दोन वर्षाची अधिकची सेवा मिळाल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा त्याच्यामध्ये फायदा होईलच. कारण त्यांचं असं म्हणणं आहे, बघा निवृत्तीचं वय का वाढवायचं, तर त्यांनी सांगितलेलं आहे की आजच्या या काळामध्ये बरेचसे कर्मचारी हे उशिरा त्यांना नोकरी मिळते किंवा नोकरीची जी संधी आहे त्यांना फार उशिरा मिळते आणि नोकरीची संधी उशिरा मिळाल्यामुळे मिळाल्यामुळे त्यांचा जो सेवा कालावधी आहे तो फार कमी होतो केव्हा केव्हा. आणि हा सेवा कालावधी कमी होत असल्यामुळे निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्यात यावं असं राज्य कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचं जे राजपत्रित अधिकारी संघटना आहे त्या संघटनांनी संघटनेनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ही जी मागणी आहे ही मागणी त्यांनी रेटून धरलेली आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा त्या दृष्टिकोनातून सकारात्मक आहेत. त्यांनी त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरच यावर निर्णय घेऊ. असं जे महासंघाचे आहेत कुलथे साहेब, त्यांनी एक वार्तांकन करताना सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून जे काही आपल्या महाराष्ट्राचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक गुड न्यूज येऊ शकते, म्हणजेच त्यांचं रिटायरमेंटचं जे वय आहे हे लवकरच असं दिसते आहे की साठ वर्ष होणार आहे. आणि हीच बातमी मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. मी आता इथं थांबतो. धन्यवाद.